आईला आज काही करून आहे ना ट्रॅक्टरची उधारी वसूल करायलाच लागते. कोणाची? ओ पिंटू शेट, अहो ते तेवढे ट्रॅक्टरची उधारी देऊन टाका की राव.
अरे अरे हा, तुझी उधारी नाही का?
हप्ता आहे आता मला, हप्ता भरायचे.
हप्ता आहे काय? अच्छा अच्छा, बरोबर चालतंय, येऊ उद्या. उद्या देतो तुला मी, जाऊ का?
काय पिंटू शेट राव, काल तेच म्हणले होते उद्या देतो, आजही तेच म्हणता. तुमचा उद्या येतो का नाही?
अरे दुसऱ्या, अरे देतो मी, काय कुठं पळून चाललोय का? गावातलाच माणूस आहे. हा देतो देतो, नको टेन्शन घेऊ तू. हा जाऊ का?
अहो तुम्ही पळून नाही चालले, पण हप्ता तर चालल्यात ना माझं.
अरे देतो म्हणलं की कळलं का तुला?
2 हप्ता ऑलरेडी टाकल्यात.
देतो उद्या, दम जरा.
अरे अशी मोठ्या माणसांची काम आहे, नाव मोठं आणि लक्षण खोटं. पैसे द्यायचे तर काय बोंबा बोंब. दुसरीकडे मागितले पाय कुठंतरी. आयुष्य वहिनी, तुम्ही तरी तेवढे उधारी देऊन टाका राव ट्रॅक्टरची.
काय रे तुषार? अरे कसली उधारी? मग देते की, काय झालं एवढं?
काय सांगायचे, लोक उधारी द्यायना, नुसतं ट्रॅक्टर येतात वावरात काम करून घेतात आणि पैसे देते नाही. आता 2 हप्ते टाकल्यात ऑलरेडी, आता तिसरा हप्ता आहे, नाही ट्रॅक्टर ओढून नेत्या ना माझा.
बरं जाऊ दे, माझी किती उधारी सांग, देते मी.
तुमची 2000 रुपये तुमचे.
2000 आहे का?
हा
ओके, 2000.
नशीब तुम्ही तरी दिली, नाही तर मला आता फार फाशी घ्यायची वेळ झाली असती.
अरे दिली ना, तसलं काय करू नको. आणि ते माझं नाव खोड आता यादीतून.
हा आता पेन नाही माझ्याकडं, पुढे तुम्ही.
हा खोड आणि आठवड्याभराने खालच्या खोंडीला आपले हे करायची, पेरून घ्यायची, ते ध्यानात ठेव.
हा हा चालेल चालेल, येऊ का?
हा हा.
आईला हे आलं वाटतं उधारी वसूल करायला.
ओ भाऊकी, दरवाजा उघडा.
घरात कुणीच नाही.
मला माहिती तुम्ही घरात तसे राव, द्या राव तेवढी ट्रॅक्टरची उधारी. ओ भाऊकी, काय सांगायचे, आताशी 2000 वसूल झाल्यात, अजून 40,000 वसूल करायचे मला, द्या राव तुम्ही, असं नका करू. ट्रॅक्टरचा हप्ता टाकल्यात राव मा. भाऊकी द्या राव पैसे, किती दिवस झाले आता तुमच्या वावरातलं काम करून. ओ भाऊकी, आयला आता हे काय पैसे द्यायचं नाही, दुसरीकडून तरी उधारी गोळा करतो.
हायला करण्या वावरान अजून वापसा बिपसा नाही आला राव, पेरण्या करायच्या होत्या.
अहो दादा, पाऊसच बंद व्हायना, कसं काय वापस होईल?
हा ना, पाऊस.
ए अरे गोळ्या राव, अरे आता तू तरी उधारी देऊन टाक राव ट्रॅक्टर तेवढी.
अरे देतोय की मग. हे बघ तुझी उधारी आहे ना काढूनच ठेवली. ए बायको, अगं ते तुषारच्या ट्रॅक्टरचे पैसे काढून ठेवलेले ते घेऊन ये बरं.
काय हो? आले आले.
काढूनच ठेवले, लोट घेऊ नको.
हा ना, बरं झालं गोळ्या तू तरी देतोय बाबा.
देतो.
अरे काय सांगायचे बाबा, लोक पैसे द्याय ना. इथं 2 हप्ते टाकले ट्रॅक्टरच बोल.
होय.
हे घे, 8,000 रुपये मोजून घ्या
हा.
हा,
आणि नाव खोडून टाका आमचं यादीतलं.
लोकांच्या वावरात दुसरं ट्रॅक्टर आलं ना बाहेर गावचं, लगेच वावराच्या बाहेर ट्रॅक्टर गेले की पैसे देतात, आणि आपल्या गावातले म्हणून 6-6 महिने रखडून ठेवतात.
हा.
बघ की आता मी काय करायचं बाबा.
बोल दादा, हे बोलतोय ना ते खरंय. बाहेरचं ट्रॅक्टर आलं की लगेच बांधाच्या बाहेर गेलं की पैसे.
हा
हा. पण ठीक आहे, देते ना, तू नको एवढं नाराज होऊ,
हा
आज जर पैसे नाही दिले तर ट्रॅक्टर वडून नेतात माहिती का तुला?
एवढा का लोट घेतो.
होय, म्हणजे आजच तुला हप्ता भरायचा होय?
हा ना, तिसरा हप्ता टाकलाय.
किती बाकी आहेत अजून?
अजून ते आयुष्य वहिनी 2000 दिलं, तुम्ही 5 8,000 10,000 झाले, अजून 30,000 30-32,000 द्यायचे अजून.
हा हा 32.
अय अय दुसऱ्या त्या दिवशी आम्हाला लवकर बाजरी पिरून घ्यायची होती पावसाआधी, तो ट्रॅक्टर बोलावला होता, त्याचं पैसे दिले का रे सरपंचाने?
बर बर चालतंय.
हा ते लगेच देऊन टाकलं सरपंचाने.
हा दिलं बरं झालं.
बर देते, नको एवढं काय काळजी करू, होईल ना मग उधारी तुझी पण.
बरं येऊ का मग?
हा ये.
तेवढं नाव खोडा.
हा थोडे
हा. काय लोक आहे, पैसे द्यायला पाहिजे ना काम करून घेतलं म्हणल्यावर.
हा ना राव.
आडमुठ सारखी करते. बरं बस, आणते चहा.
हा
हे धंदा करणं लय येड्याचं काम आहे लय.
रिक्षी काम झालेली.
चला चला, हे पाला तुमचा खाली करा, ट्रॅक्टर घेऊन जायला आलो मी. चला चला लवकर चला. द्या चावी द्या याची चावी द्या.
साहेब ऐका ना, फक्त 2 दिवसाची मुदत द्या, सगळे पैसे देतो तुमचे.
हा 2 दिवस काय, आता 2 तारखेचा हप्ता असतो, आता 17 तारीख आली, कसं 2 दिवस द्यायचे अजून तुला?
करा नाही ऍडजस्ट राव, एवढ्या दिवस ऍडजस्ट केला, अजून फक्त 2 दिवसाची मुदत मागतोय मी.
नाही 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 नाही, दे दे चावी दे, चावी दे.
हा
चला घेऊन चाललो मी आता, घेऊन जायला चालू आहे आता. 3 हप्ते थकले तुमचे, असं कसं द्यायचं तुम्हाला?
साहेब
काल फोन करून सांगितलं होतं तुम्हाला, एक तर ट्रॅक्टर घेऊन जाईल नाही तर पैसे घेऊन जाईल. का नाही केली पैशाची सोय?
पण करा ना राव, एवढ्या वेळेस ऍडजस्ट करा फक्त.
नाही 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 नाही, द्या द्या चावी द्या, द्या द्या, लवकर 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 काढा, घेऊन चाललोय आता मी.
हा
काय झालं?
काय रे तुषार, काय झालंय, काय चाललंय?
फायनान्स वाले आल्यात, ते ट्रॅक्टर वडून घेऊन चालल्यात.
फायनान्स वाले का?
हा,
हो काय नाही, आता 3 हप्ते झाले यांचे थकले ते.
का हो साहेब, काय झालं?
पहिला हप्ता गेला, असं दुसरा गेला, आता तिसरा गेला आला, आता 17 तारीख आली, 2 तारखेचा हप्ता असतो दर महिन्यात. 3 हप्ते थकलेत त्यांचे.
होय रे तुषार.
त्यांना फक्त 2च दिवसाची मुदत मागतोय मी, देऊन टाकतो त्यांचे पैसे काय असेल ते.
अहो मग देऊन टाकन ना, ह्याच गावातला प्रॉपर आहे, नाही बुडवायचा तो हप्ता तुमचा.
अहो पण 3 हप्ते थकलेत आता, असं कसं 2 दिवसाची मुदत, आता 17 तारीख आली, आता तुम्हीच सांगा.
हा
अहो साहेब, पण तो म्हणतोय ना 2 दिवसाची मुदत द्या, 2 दिवसामध्ये पैसे भरून टाकतोय म्हणतोय ना.
करा ऍडजस्ट.
हा थोडं, हा समजून घ्या थोडं.
अहो नाही हो, असं नाही होत आता.
मग काय तर.
फायनान्स वाला आम्हाला पण, आमची पण नोकरी आहे, आम्हाला पण सगळं दाखवायला लागतं, सगळं हिशोब द्यायला लागतो सगळं.
बरं, तुम्ही काय करणार आहे आता मग?
आता ट्रॅक्टर घेऊन जायलाच आलोय मी आता, 3 हप्ते थकले.
मग तुम्ही ट्रॅक्टरच घेऊन जाणार आहे का?
हो
बरं, तुमच्याकडे पोलीस स्टेशनची एनओसी आहे का ट्रॅक्टर घेऊन जायची?
एनओसी कशाला लागते? एनओसी नाही.
फायनान्समध्ये काम करताय ना तुम्ही?
हो.
मग तुम्हाला फायनान्सचे नियम माहिती येते ना?
हा, माहिती आहे की.
आणि मग त्याच्यामध्ये नियम आहे ना फायनान्सचा, एनओसी घेऊन यायची पोलीस स्टेशनची तर ट्रॅक्टर घेऊन जा, नाही तर तुम्ही ट्रॅक्टर घेऊन गेले ना आम्ही सरळ पोलीस स्टेशनला कंप्लेंट करू की बा हा माणूस आमचा ट्रॅक्टर चोरून घेऊन चाललाय म्हणून.
काय काय चोरी बिरी, काय चोरी बिरी नाही, मी फायनान्स वाला आहे. असं कसं चोरी करून फायनान्स वाला घेऊन चाललोय मी?
हा मग एकतर आहे ना 2-3 दिवसाची मुदत द्या, नाही तर एनओसी द्या, दाखवा आम्हाला.
हा असंच करा.
हा
नाही नाही, एनओसी तर नाही आता.
मग तुमच्यावर विश्वास कसा ठेवायचा? उठसूट कुणी येईन म्हणून मी फायनान्स वाल्यांना जाईन ट्रॅक्टर घेऊन.
मग
माझ्याकडे आयडी कार्ड आहे ना.
अहो आयडी कार्ड कुणी पण बनवून देत, आम्हाला काय माहिती नाही काय?
मग
मग
हे बघा तुम्ही एनओसी द्या मग ट्रॅक्टरला हात लावा, नाही तर मग 2-3 दिवस थांबा.
हात लाव.
तू देतो ना पैसे ऍडजस्ट करून
देतो मी 2 दिवसात.
तुषार, किती हप्ता आहे त्यांचा, किती पैसे राहिलेत?
हा आता माझ्याकडे फक्त 10,000 आहे आता, तसं 42,000 रुपये हप्ता आहे. आणि तशी उधारी बघायला गेलं तर लाखभर रुपये, पण कोण द्यायलाच तयार नाही.
अरे बापरे.
थोडी थोडी जरी.
थोडी थोडी करून दिली तरी होऊन जाईल ना, माझा हप्ता जाईल.
बरं ऐका साहेब, 2-3 दिवसात आहे ना तो उधारी गोळा करील आणि तुमचे पैसे भरून टाकेल.
बरं बरं, ठीक आहे ठीक आहे. 2 दिवसात आले नाही तर गाडी घेऊन जाणार मी.
आपण मग एनओसी घेऊन यायची.
हो, एनओसी पण घेऊन येतो.
आणि आम्ही आहे ना शेतकरी लोक आहे साहेब, आम्ही काय कोणाचे पैसे बुडवत नाही एक रुपया पण.
आम्ही नाही
हा बरोबर आहे, ते पण आहे,
पर व्याजा सकाळ भरतो आम्ही
फसवत असलो.
ते पण आहे, बरोबर आहे.
सगळे पैसे.
पण आम्हाला पण कसं आमची नोकरी असते ना.
अहो हा पण तुम्ही समजून घेणं पण काम आहे ना, काहीतरी मजबुरी असेल ना.
बरं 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 बरं, ठीक आहे ठीक आहे, चालेल. 2 दिवसात द्या बघ.
हा
चला येतो.
मंदा,
बघा बरं सरपंच, गावातली लोक मला पैशाला थांब मानले की मी थांबतो. आता हे फायनान्स वाले थांबतात का मी मानलं?
सरपंच लोकांनी पण असं नाही करायला पाहिजे ना.
हा
काम करून घेतलं त्याच्याकडून म्हणजे पैसे द्यायला पाहिजे ना त्याला लगेच.
दिलेच पाहिजे कामाचे पैसे, त्याला पण डिझेल आहे, ऑइल पाणी आहे, हप्ते भरायचे आहेत का ते काय फुकट आहे?
मग
बरोबर आहे. ट्रॅक्टरवाल्यांनी पोटा कशी भरायची? पार जिरवली लोकांनी माझी.
मग
लोकांना कळलं पाहिजे ना.
अहो एखादी पाळी नाही चांगली बसली का तडा तडा लोक बोलत नाही ट्रॅक्टरवाल्याला, काम
बोलतो.
हा
करून घेताना गोड लागतं आणि पैसे देताना बघा ना.
नाही नाही सरपंच, आता हे लय झालं. आता फक्त एवढी उधारी वसूल होऊन द्या माझी, ट्रॅक्टरचा धंदाच बंद करून टाकी तुम्ही.
अरे तुषार, असा तडका फडकी निर्णय नको घेऊ, जरा शांत डोक्याने विचार कर, काहीतरी मार्ग निघन याच्यातून पण.
हे बघा सरपंच, ह्या अशा कारणांमुळेच आहे ना ट्रॅक्टरवाली एक तर ट्रॅक्टर विकून टाकते, नाही तर ठेवला ट्रॅक्टर तर फक्त घरचीच कामं करते त्या ट्रॅक्टर. मग मला सांगा, ज्यांच्याकडे कमी शेती आहे, जे अल्पभूधारक आहे, त्यांनी कसं करायचं? त्यांना एक तर नवीन ट्रॅक्टर घेणं पण परवडत नाही आणि ह्यांच्याकडे ट्रॅक्टर नाही म्हणून कामं कशी व्हायची शेतीची?
आणि बाहेरचा ट्रॅक्टर बोलावला का तो माणूस रोज बी वाढून घेतोय, कसं परवडायचं सांगा बरं?
हा
आणि आपल्या गावातलं काम बाहेरच्याला द्यायचं हे पण कसं पटतं? जे आमच्यासारखे लोक पैसे देतात त्यांचे का बरं हाल?
बरोबर आहे ना तुषार, तू काय ना हा काय विचार करू नको बाबा ट्रॅक्टर धंदा बंद करायचा, तुझी उधारी वसूल करायचा ना, आपण काहीतरी मार्ग काढू, आहे का नाही?
हा
मी काय म्हणते, तुझी उधारी आहे ना, हे बघ म्हणजे आणि मी वसूल करून देतो काय असेल ती उधारी, आणि आता आम्ही वसूल करतो, पण पुढच्या वेळेस पासून तू काय कर, जे तुला रोख पैसे देणार आहे ना तू त्याच्याच वावरात ट्रॅक्टर घाल. तू तसा ट्रॅक्टर हा हा नाही, तू ट्रॅक्टर त्याच्या वावरात चालवायचाच नाही, म्हणजे कसं तुझं पण नुकसान नको, तुझा पैसा तुला भेटणार आणि आमचे काम पण नाही रखडायचे, आमचं लय अवघड होईल रे नाहीतर.
नाही तर ऍडव्हान्स घ्यायचा सरळ. हा ना.
नाही तर काय झालं माहिती आहे का, आता गेल्या वर्षी बघितलं ना ते बापजी शेठचा उधारीवरून ट्रॅक्टर विकून टाकला आणि धंदा बंद केला त्यांनी.
हा ना, अहो, गाव सोडून निघून गेलं ते पार.
मग
मग
बर
त्याच्यामुळं
बरं, ही यादी आहे का?
हो.
बरं चालतंय, हे नाव टिक केलेले झालेत समजा घेऊन.
हा टिक केलेले झालेत, बाकी सगळे राहिलेले.
बरं चालतंय, आम्ही करतो गोळा, तू काही टेन्शन घेऊ नको. हा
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 हा 2 दिवसात द्यायच्यात पैसे, हप्त्यापुरते तरी पैसे 100% गोळा होते आणि तू टेन्शन घेऊ नको. आणि आता डोक्यात ठेव बाबा, रोख आलं तरच काम करायचं.
सरळ सांगायचं.
चालेल.
हा
हा
हा मग काय,
मग काय,
चालतंय ना?
हा आता तसंच करूया तुम्ही.
चालतंय, येऊ का?
हा.
चला.
चल
चल चल
चल हा लगेच कामाला लागू.
म्हणजे चल आपण पण जाऊ.
चल.
लोक आहे ना असे सरळ मार्गाने पैसेच द्यायचे नाही.
मग त्याच्यामुळेच आता दांडकं घेतलंय ना, नाही गोडीत तर मग हाय आपल्या स्टाईलनी वसूलीच करू आज आपण.
हा तसंच करायचं.
चल
हे बघा अंगावर यायचं कारण नाही, बाई माणूस आहे म्हणून दबतोय, नाही तर मी कोणाचं ऐकून घेत नाही. हा
मग ऐकून घ्यायचं नसेल ना दुसऱ्याचे काय पैसे आहेत ना हिशोबाने ट्रॅक्टरचे, ते लगेच पैसे द्या.
हा
अगं आयुष्य मी देतो पैसे, मी काय नाही म्हणलं का? त्याला म्हणलं उद्या देतो म्हणून.
आओ
अहो उद्या उद्या करत त्या बिचाऱ्याचे 3 हप्ते थकल्यात, ते फायनान्स वाले त्याचा ट्रॅक्टर ओढायला आलेत. अहो तुम्ही आहे ना पैसे देता का नाही पिंटू शेट, गोडीत सांगते मी.
हे बघ आयुष्य आता कसं आहे, द्यायचंय का मला पैसे, पण असं अंगावर येत जाऊ नको ग. हा
कधी देणार तुम्ही पैसे? अहो हप्ते थकलेत त्याचे, इकडे रडकुंडीला आलं पार ते पोरग. पैसे काढा पटकन, पैसे काढा.
अहो पट
नाही कसं आहे माहिती का, मला बाकीची पण कामं बघायची असतात, एकट्या दुसऱ्यावर मी काय काय करणार ना. ठीक आहे त्याचे पैसे देतो नंतर मी.
अहो काय पिंटू शेट तुमचा व्यवहार, बापूचा व्यवहार कसा होता चोख, एक रुपया कुणाचा कधी बुडवला नाही.
मग
काय ते बापूचं नाव होतं आणि तुम्ही पार धुळीस मिळवायला लागले.
काय तुमचं बापूची काय इज्जत ठेवली नाही तुम्ही असे. फक्त किती किती पैसे आहे पिंटू शेटचे बघ बरं?
18,000.
फक्त 18,000 रुपये. अहो बापू असं 18-18 हजार रुपये असं असं हात मोकळ्या हाताने खर्च करत होते गावातल्यांसाठी, आणि तुम्ही बघा तुमच्याच रानात केलेलं त्याला द्यायना. तुम्ही पैसे देता का नाही पिंटू शेट?
बर बरं आयुष्य आता तू म्हणते म्हणून मी देतोय पैसे. हा ते फक्त असं अंगावर येत जाऊ नका, गावात येत तिला का गावचा होणारा भावी सरपंच आहे मी, लोक काय म्हणतील.
अहो तुम्ही पैसे दिले तर कशाला आम्ही अंगावर येणार आहे?
नाही देतो देतो ना देतो, काय टेन्शन नाही.
आम्हाला काय हवंय का? हा द्या
आता तू म्हणते म्हणून देतो,
द्या द्या द्या.
हा द्या द्या.
तसं मी दुसऱ्या दिला असतं डायरेक्ट.
18 पाहिजे.
नाही काय गरज नाही, आता आम्ही आलोय ना ती त्याचे पैसे ना आम्ही गोळा करणार आहे. काय लोक जरा लय हट्टी राहतात, पैसे देत नाही ना, मग त्याच्यामुळे आम्ही म्हणलं आम्ही आणतो.
चालतो भेटले ना मग.
मोजू द्या ना परत एकदा, कसं काय असं?
काय मोजायचंय त्याच्यात नाही.
नाही नाही 18 असले पाहिजे ना.
बरोबर तुमच्या वाणीच चिंगूसपणा केला, 50 रुपये कमी दिले आहे का नाही?
अगं, आता आयुष्य एखादं 50-60 रुपये कमी असेल तेवढं समजून घ्यायचं.
रानात पण काम कमी जास्त झालं की समजून घ्यायचं.
हा आणि आता पुढच्या वेळेस आहे ना दुसऱ्याला बोलावताना ना रोख पैसे जर देत असताना तरच तू ट्रॅक्टर वावरात घेऊन येणार, नाही तर येणार नाही.
हा हा ऍडव्हान्स द्यायचा आधी मग येणार.
हा ऍडव्हान्स.
हॅलो हा एकच 5च मिनिटं फक्त, एक फोन आला फक्त. हॅलो.
या आता कुठं पण जा.
हा आता येते ना, आता फोन येते मीटिंग लागते. मरू दे, हे तर 18 आले, पुढचं बघ कुणाचं आहे नाव.
बंड्या
बंड्या. चला आता
चला. बंड्या. अरे बंड्या थांब, अशी कशी भावकी तू भावकीचे पैसे बुडावतो?
बंड्या पैसे दे तू आज. बंड्या आज पैसे घेतल्याशिवाय तुला तर सुट्टी नाही गाड्या.
अरे ते फायनान्स वाला त्या दुसऱ्याच्या घरी आलाय ट्रॅक्टर वाढायला.
अरे
हे घ्या पाणी. लय दमल्या काय?
अरे काय सांगायचं बाबा, लय दमलो.
दमलो पण उधारी अख्खीच वसूल केली.
हा, काहीच नाही शिल्लक ठेवलं. तुषारचं ट्रॅक्टरचं कामच झालं वसुलीचं आज.
आणि आपलं पण झालं शेताचं, म्हणजे तो करून देईल ना आपले शेत.
हा, एक नंबर काम केलं बर का तुम्ही.
हा.